हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी Reshma Kamble, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत ना ड्रायफ्रूटचे लाडू शेअर करत आहे, त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर चला मग बघूया. तर मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना मी 2 चमचा तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये तूप गरम झाल्यानंतर हे बदाम आहेत, बदामला मी कुटून घेतलं आहे छान असं. 100 ग्रॅम बदाम घेतले आणि हे 100 ग्रॅम काजू आहेत. काजूला पण मी छान असं कुटून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे आणि छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं, जेणेकरून क्रंची काजू आणि बदाम क्रंची होत नाही तोपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर परत त्याच कढईमध्ये 2 चमचा तूप घ्यायचे. तुपामध्ये आता ना हे डिंक घ्यायचं, डिंक भाजून घ्यायचं की जेणेकरून डिंक ना आपलं साबुदाण्यासारखं पफ होत नाही, पफी होत नाही तोपर्यंत असं छान असं भाजून घ्यायचं. आता ना ह्याच्यानंतर हे पण एका भांड्यामध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता आणि परत कढईत 2 चमचा तूप घालायचं. त्या तुपामध्ये आता ना भोपळ्याच्या बिया, ह्या भोपळ्याच्या बिया पंपकिन सीड आणि हे आहे सनफ्लावर सीड म्हणजे सूर्यफुलांच्या बिया आहेत. ह्याला पण छान असं भाजून घ्यायचं आणि थोडंसं 2 मिनटं 1 मिनटं असं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर हे आहे खसखस. खसखस आहे ना थंडीमध्ये खाण्यासाठी खूप हेल्दी असते आणि सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड्स आपल्या हेअर्ससाठी फार असं मॅजिकच तुम्ही त्या बिया समजू शकताय. आणि हे आहेत मनुका. मनुका पण छान असं हे सगळं एकत्र साधारण 2 ते 3 मिनटं बारीक आचेवरती छान असं क्रंची होऊस तोपर्यंत आणि मनुका फुलत नाही तोपर्यंत ना फ्राय करून घ्यायचं छान असं. आणि त्याच्यानंतर ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि 2 चमचे परत तूप घालायचं कढईमध्ये. आणि हे आहेत 500 ग्रॅम खजूर आहे. ते खजूरला मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे आणि छान असं आता त्याला पूर्ण एकत्र यूज तोपर्यंत ना छान असं फ्राय करून घ्यायचं. मऊ होऊस तोपर्यंत त्याला परत फ्राय करून घ्यायचं. मी हे 1 किलोचं ना ड्रायफ्रूटचे लाडू करत आहे आणि ते बघा ह्या पद्धतीनं ना छान असं मऊ असं आहे ना भाजून घेतलेलं आहे. तर मी जवळजवळ 1 किलोचे मी डिंकाचे लाडू करत आहेत आणि काजू, बदाम, त्याच्यानंतर दुसरे ड्रायफ्रूट्स आहेत ना मी ते 100-100 ग्रॅम घेतलेलं आहे आणि डिंक हे 50 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि हे बघा छान असं ह्याच्यामध्ये आता ओतून घ्यायचं जे आपण फ्राय केलं होतं ना ते ड्रायफ्रूट्स. आणि हे आहेत आपले डिंक. डिंक हे छान असं फुललेले असं डिंक आहे. ते डिंकला पण आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं ना फिरवून फिरवूनला त्याला पूर्ण असं ना एकजीव करून घ्यायचं. खजूर, ड्रायफ्रूट्स हे सगळं ना एकत्र म्हणजे एकजीव असं व्हायला पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, मी ह्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायला लागले. आणि हे लाडू ना आपलं इम्युनिटी पॉवर वाढवतात. त्याच्यानंतर आपण हेल्दी राहतो, मुलांची स्मरणशक्ती वाढते, मुलं हेल्दी राहतात, आपण हेल्दी राहतो. ह्या पद्धतीनं बघा, हे आहे ना छान असं एकत्र करून घ्यायचं ह्या पद्धतीनं. इथं बघू शकताय तुम्ही, ह्या पद्धतीनं इम्युनिटी पॉवर वाढवायची असेल तर हे नक्कीच लाडू तुम्ही खा आणि याची त्याची सप्लिमेंटची काहीच गरज नाही तुम्हाला. हे एक लाडू खावा आणि मस्त हेल्दी राहावा. आणि हे बघा, ह्या पद्धतीने मी असे छान असं लाडू आवळून घेतलेले आहेत. एक्स्ट्रा तुपाची आता गरज नाही आहे. तूप म्हणजे हाताला चिकटत नाही ह्या पद्धतीनं आपण एवढं तूप यूज केलं आणि छान घरगुती तूप आहे. आणि मी केल्यापासून माझी मुलं तर माझ्या आवडीनं खायला लागलेत आणि तुमची पण मुलं आवडीनं नक्की खातील आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि फारच छान आणि फारच टेस्टी लागतात. आणि ह्या पद्धतीने जवळजवळ 40 ते 50 लाडू असे साधारण झालेत. माझ्या मुलांचं तोंड तरी चालूच होतं. आणि हे बघा, या पद्धतीने झालेत. आणि माझं चॅनेल आवडलं असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या.